या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव सावा अतुल सांस्कृतिक महोत्सव 2024 निमित्त शालेय समूह नृत्य स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव सावा या शाळेनं उत्कृष्ट समूह नृत्य सादर केलं. शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी या नृत्य स्पर्धेमध्ये सुंदर गीत सादर केलं. आदिवासी जंगल का रखवाला या गीतावर मुलांनी सुंदर असं नृत्य सादर केलंय. या गीतासाठी मार्गदर्शक म्हणून नितीन विजय केदार यांनी मार्गदर्शन केलंय. शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका यांनी देखील गीताचं मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांचा सराव करून घेत हे आकर्षक गीत सादर करण्यात आलंय. न्यूज रिपोर्टर निलेश गाडगे, Aaj24Taas, निमगाव सावा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.